राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड Lasalgaon, Pimplgaon baswant तसेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज कांद्याचे बाजारभाव प्रत्येक मार्केटमध्ये थोडे कमी झालेले दिसून आले. तर मित्रांनो, याचं कारणही आहे आज प्रत्येक मार्केटमध्ये कांद्याची आवक ही वाढलेली दिसून आली. तर मित्रांनो, नेमकी काय या महत्त्वाच्या जे काय कांदा मार्केट आहेत याच्यामध्ये आज परिस्थिती होती ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. मित्रांनो, Lasalgaon येथे आज नऊशे एकोणसाठ वाहनांमधून लाल कांद्याची तर उन्हाळी कांद्याची तेहतीस वाहनांमधून अशा एक हजार एकशे त्रेचाळीस वाहनांमधून अंदाजे वीस हजार नऊशे साठ क्विंटल कांद्याची आवक ही Lasalgaon येथे आली होती. लाल कांदा एक हजार दोनशे रुपयापासून तीन हजार तीनशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सरासरी लाल कांद्याचे बाजारभाव दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे Lasalgaon येथे लाल कांदे आज विकलेले आहेत. तर उन्हाळी कांदे एक हजार सहाशे एक रुपयापासून तीन हजार तीस रुपये क्विंटलपर्यंत आज उन्हाळी कांद्याला Lasalgaon येथे बाजारभाव निघालेला आहेत. उन्हाळी कांदा सरासरी दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. मित्रांनो, Lasalgaon येथे उन्हाळी कांदा आज प्रथमच विक्रीसाठी आला होता आणि त्याला सरासरी भाव दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज निघालेला आहे. मित्रांनो, एकूणच जर पाहिलं तर Lasalgaon येथेही कांद्याची आवक आज वाढलेली होती. Lasalgaon येथे कांद्याचे बाजारभाव आज कमी झाले. तर Pimplgaon baswant येथे सातशे चौदा वाहनांमधून कांद्याची आवक आज आली होती. लाल कांद्याचे बाजारभाव दोन हजार रुपयापासून तीन हजार चारशे चौतीस रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे आज Pimplgaon baswant येथे विकले आहेत. सरासरी लाल कांदे दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी लाल कांद्याचे बाजारभाव आज निघाले. तर गोल्टी आठशे रुपयापासून दोन हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टीचे सरासरी बाजारभाव जर पाहिले तर एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत गोल्टी आज Pimplgaon baswant येथे सरासरी विकले आहे. तर मित्रांनो, Pimplgaon baswant येथेही कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत, आवक वाढलेली आहे. तर नगर येथे आज आवक वाढली होती. सत्तर हजार सोळा गोण्यांची आवक आज नगर येथे होती. नगर येथे नंबर एक प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार आठशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे नऊशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे पाचशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त एकशे तीस कांदा गोण्यांना तीन हजार पाचशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर हा दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज निघालेला आहे. मित्रांनो, नगर येथे कांद्याची आवक आज वाढली होती. कांद्याचे बाजारभाव नगर येथेही किलोमागे आज एक ते दोन रुपयांनी कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.